नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आता कशी उन्हाळ्यात चालू झाला, आपल्या शरीराला थंडावा देण्यासाठी आपण थंड पदार्थ काहीतरी बनवूया म्हणून आपण आज कलिंगडाचा ज्यूस बनवतोय. एका वाटीमध्ये 2 चमचे आपण सब्जा भिजू घालूया. सब्जामुळे पण आपल्या शरीराला खूप थंडावा भेटतो. आता आपण 2 चमचा सब्जा टाकूया वाटीमध्ये आणि पाणी घालूया. एक 10-15 मिनटं आपण भिजायला ठेवूया साईडला. उन्हाळ्यात आवर्जून सब्जा आपण सेवन केलं पाहिजे कशामधूनही. आता मिक्स करून साईडला ठेवूया. आणि इथे मी कलिंगड घेतलं आहे बघा, अर्ध्यातला पण अर्धा भाग घेतला, म्हणजे पाऊण भाग घेतला मी कलिंगड. कलिंगड आणलं का कलिंगडाचं एक साईड पिवळे बघून घ्यायची, म्हणजे कलिंगड चांगला पिकलेलं असतं, लाल बंद कलिंगड असतं आणि खूप टेस्टी पण कलिंगड लागतं. ही कलिंगड आणलं तर आपल्याला घरात काय दम निघतो का, लगेच आपण कापायला घेतो आणि खायला चालू करतो. तर मी पाव भाग राहिलेला कलिंगडाचं काप करून घेते अशा पद्धतीनं आणि त्याचा आपण आज ज्यूस बनवतोय. खूप मस्त आणि टेस्टी ज्यूस लागतोय. आपण कोणते दुसरं पदार्थ नाही वापरत त्याच्यात आणि ते प्युअर असा ज्यूस आपण काढणार आज बनवणार आहे. तर कलिंगडाचं काप आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया. 2 चमचे साखर घालूया आणि थोडंसं मीठ, 1 चिमटभर मीठ घालूया आणि अर्धा लिंबाचा रस पिळून घेऊया आपण. ही ज्यूस खूप टेस्टी लागतोय आणि आपल्या शरीराला खूप थंडावा देणारा ज्यूस आहे. मिक्सरमध्ये फिरवून घेऊया आपण अशा पद्धतीने. आता आपण गलासात ओतून घेऊया. 2 चमचे आपण सब्जा भिजल्याला घालूया. सब्जा बघा लगेच भिजला आपला. आणि बर्फाचं थोडंसं बारीक चिप खडं घालू आपण. आणि आता ज्यूस होतोय आपण. थोडं मिक्स करून घ्यायचं चमच्यानं, म्हणजे सब्जा सगळीकडे आपल्या वरती खालती झाला पाहिजे, एकाच जागेला बसला नाही पाहिजे. थोडासा अजून नंतर थोडा अर्धा चमचा सब्जा घालू आपण. खूप मस्त लागतो आणि थंडगार आपल्या शरीराला, मन तृप्त होतं आहे आपण असं सरबत तर केलं तर. परत एक 2 चमचे आपण 2 खडा आपण बर्फाचा घालू आणि बारीक काप करून घेतलेला आपण कलिंगडाचा काप घालूया. मग कसा वाटला ज्यूस? आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही पण बनवा आता उन्हाळ्यात गरम थंडगार असा सरबत कलिंगडाचा, खूप टेस्टी होतोय. धन्यवाद, बाय बाय.